तुझ्या ध्यानात अजून गेलं नाही का? अरे गप ना, इथं माफी मागतोय का? बस शांत व्हा तुम्ही.
माफी मागा नाही काही करा मला इथं. मला प्रदूषण नको येऊ. पाय खाऊन पाय खाऊन पुळकं माझी बारी आली आहे, वांग्या.
बसा दादा. ए ऐका, ए
अरे दादा.
दादा
तुझ्या गुरावर गडी आहे ती.
थांब लगा जिबाला झाकू नको. लगा या हरण्यानं कोणीकडे पार्ट माझा फिरला मलाच कळणार.
जीप कुठं आहे?
नाही पण आम्हाला का हाणायला लागलाय? हे ज्या अंगात खोडाय सगळी हे न केलं या.
नालायका, शेतकऱ्याच्या मुली म्हणजे काय शेणा मेणाच्या भावल्या वाटल्या वय का बाजारात भाजीपाला आहे?
माफ करा, चुकलो या, चुकलोय चुकलोय मी.
माफी आमची मागू नकोस. ज्याची खोड काढली होतीस तिची माफी माग.
हा मागतो मागतो.
काय म्हणणार?
काय म्हणू मी? हो काय म्हणू, काय काय म्हणू मी सांगा की माफी कशी मागाय सांगा.
मी माफी ब- मीरा, माफी कशी मागायची सांग रे याला.
माफी कशी मागायची?
हो.
आयला हिरा हुशार आहे बरं का.
हिरा,
ए ए अरे का बसा, मी मिटवायचं चालू आहे, मिटवायच्या भानगडीत पडलो तुम्ही काय मग
मिठायचं दिसत नाही.
गबस थांब, मी आहे मी आहे बस.
असं हाणल्यावर मिटतंय.
पण माफ माफी कशी मागाय सांगा, कोणत्या पद्धतीनं?
माफी कशी मागायची?
पुन्हा करता
अहो ऐका की मी का
गुन्हा करताना हा विचार आला नाही.
बघितलं का?
शेतकऱ्याचा वाली या भूतलावरती कुणी ना कुणीतरी असेल. राजदरबारमध्ये जन्माला आला म्हणजे नाही मोठा शाणा झाला काय?
असं करा तुम्ही मारले आता
जर गुन्हाच माफी मागायची असेल केलेल्या गुन्ह्याची तर माझ्या ताईचे पाय धरायचे, म्हणायचं ताई माझी चूक झाली, पुन्हा ही चूक कधी होणार नाही, झाली चूक तर तुझा गुमूत खाईन.
हा
मागा आम्ही आम्ही आहे पुढं.
पाय पाय धरायचं,
काय बाबा आम्ही जेवली, आम्हाला काय बोलत नाही होय.
पाय धरून माफी मागायची.
पाय धरून
पाय
मी काय म्हणतो ऐका. मी काय म्हणतो ऐका की ऐका की मी काय म्हणतो माझं ऐका.
पाय पाय असे धरून पाय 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 कसे धरतात?
मी आलो काय
सात माणसातले आहे का?
नीच नालायक माणसानो, जनावर सुद्धा लागा घायला आला असत.
चुकलंय माझं, माझं चुकलंय. अरे आज कुणाला हरा बोलतोय?
अहो, मी इकडे पळायला लागलो, काय मध्ये आल्या? हो, काय आम्ही आम्ही काय बोलतो? नाकावर हात लावा, सगळं पाठ वाका, पण नाकावर हात लावायचा नाही. नाका असं काय खेळणार मी? नाकेला काय लावू
मीरा, यांना असं तसं सोडायचं नाही.
अरे तुला दांडा
ताई पुढे या.
काय या पुढे
ऐका येते का? इकडे बघा, याची माफी मागायची.
या चला बाबा, या या की लवकर काय काय या की चल आता की
अरे डोकं टेका, डोकं.
डोका टेकून पाया पडायचा आहे. ए गोदू, आता देवीचं नाव घ्यायला लागलो की काय झालं?
ताई म्हणायचं, ताई.
पुन्हा अशी चूक करणार नाही. पुन्हा असं चुकणार नाही. ए जगदंबा, झालं समाधान काय झालं?
तसं सोडत नाही दादा.
अजून बी लगाई कसं सोडायचं? लगाई मडी पडते ती.
दादा, आता राजघराण्यातली माणसं आहेत ही.
अरे तुम्ही आता इथपर्यंत आलाय, तुमच्या राजवाड्याच्या आल्यानंतर आमचा आदर सत्कार करता का रे?
होय होय
बरोबर आहे का? ऐक ना, तोंडाकडे काय बघतोयस? मी काय बोलतोय याच्याकडे लक्ष दे. हा, एक रुपया देणार चालत घालून
होय. मी इथलं पैसे नाही देऊन गेल्यावर
त्या अगोदरच घेतले.
मग बोल, मग काय नाही.
आता तुमचा सत्कार या जंगलाच्या मार्फत आता तुमचा सत्कार केला पाहिजे का नाही?
होय होय
बरोबर आहे की नाही? <laughs> तेव्हा तुम्ही शांत राहा, तुमच्या सत्काराची व्यवस्था केलेली आहे.
होय होय.
पारेकरी, पारेकरी,
आ, होय म्हणतोय.
तुमच्या राजदरबारमध्ये आल्यानंतर एखाद्या गोरगरिबाचा सत्कार करता का नाही चांगल्या कामासाठी?
होय.
आज आमच्या राजदरबारमध्ये आलाय, आमच्या महाराजांच्या तर्फे तुमचा,
माझ्या हक्क सत सत सत्कार असतो, माझ्या हक्क.
हा
पण आज तुमचा सत्कार आमच्या दादाच्या हात आहे.
अरे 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 अरे, का चालला, का?
कान साफ होतोय माझा, कान खात होतोय माझा.
बघा ते बी दिलं नाही ते आधी हे तर खाऊ दे.
सार बाजूला सत्कार करा नको ना सत्कार बरं का झालाय सत्कार बाद झालं.
नाही नाही
आपला सत्कार बस का नाही?
झालं बस आता बस. आभार मानले आले.
महाराज, अहो या जंगलमध्ये आल्यानंतर आमच्या बी काय रूढी परंपरा आहेत.
अहो नको,
तुमचा एवढा मोठा पराक्रम आम्ही पाहिल्यानंतर तुमचा सत्कार हा केलाच पाहिजे.
अहो लांब जायचं आहे, लांब जायचं आहे, लांब जायचं आहे बरं का, ऐकून घ्या मी काय म्हणतो, लांब जायचं आहे, नको सत्कार.
धक्का बरं का इकडे काय हो का आम्हाला सत्काराला हा आहे हो का आमचा सत्काराला पैसे खर्च करण्यापेक्षा तेवढे कॅश कापून घ्या. ऐका
आम्ही तेच करतोय आता.
अहो तुम्ही
नाही नाही, पण तुमचा सत्कार आमचं काय व्हायचं ते उद्या, पण तुमच्या नाव आमच्या तोंडात राहिलं पाहिजे ना.
म्हणून तुमचा आम्ही
खाऊन या. आता सुरुवात आहे.
कपडे काढा. कपडे काढ, कपडे काढ. ए, हिरा, ए, काय? अरे तू म्हणला का कपडे काढ? ए, धरती धर रे.
ए,
थांबा. आई खाऊन घ्या. थांबा, थांबा, आता काय सांगतो? तू काय सांगणार? आमची कपडे काढायची.
आटपा लवकर, ए आटपा लवकर, सत्कार करतायत ते, ए सत्कार करतायत, आटपा लवकर, विनाकारण कशाला बिघडत टाइमपास, रोज वेळ लावू नका रे.
थांबा, थांब, थांब ए. ए, थांब, मी काढतो की थांब ए. अरे मी काढतो की थांब ए. आयो. ए, सलम्या. सल्या लगा काय सल्यानं बोकडं बोकडं सोडवलं झालं. अरे मी काढतो की थांब. ए, थांब ए, यार. अरे आत हंड्रेड पॅटर्न आहे गप की पॅटर्न.
म्हणूनच काढायचे ते.
अरे गप की काय तर ती फेचील की मारता मरशील बरं का जीव जाईल तुला सांगतो.
बॅट बॅट
अरे नाही घेऊन द्या ना.
काढा की लवकर, ए, अरे काढा की लवकर.
आमच्या आईला घोडा लावून रिकाम झालं. असू दे काय एवढं कमवतोय कुठं पेटव.
ते असे होणार आहे का?
आहे नाही आमच्याकडं.
मी हवालदारा माहित आहे ना? थांबा थांबा, आका आका आका, थांबा थांबा. अरे भगवंता, काय म्हणून रे इथं सर्व्हिसला लागलो.
काय परमेश्वरानं माझी न्याय ऐकली, आज द्या उठणार.
कशाला उठवतोय? गटातले देव दिसला नाही का? बस ये देव. अरे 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 अरे, काय काय हो? आला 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 आला. काय काय हो? अहो ते गळ्यात बांधलं असतं की मी. बा सावळं तलपच बेगावली आमची.
मगाशी न्यायला पाहिजे
कुठं?
तिथं चौकात न्यायला पाहिजे.
आयला खरं तर माणसं माणूस किती किती आहे ती बघ.
मग वैरणा नाही जायचं चार वाजले.
अगं आवर की भवानी.
दादा, ओ दादा, आता माझ्या सेवकांचा सत्कार केला.
हो.
तुमचं मन मोठं आहे. आता आम्हाला जाऊ द्या, लांब जायचं आहे तेव्हा.
तुमचा मेन सत्कार आहे.
आमचा स- सत्कार हा सगळ्याला समान असतो.